ऋणानुबंधनाने जुळल्या रेशीम गाठी, ऋणानुबंधनाने जुळल्या रेशीम गाठी, रावांचे नाव घेते खास सत्यनारायण पूजेसाठी. पूजा केली गणपतीची लावून मंगल ज्योती, पूजा केली गणपतीची लावून मंगल ज्योती, रावांचे नाव घेऊन ऐकते सत्यनारायणाची पोथी. नमस्कार करते सर्वांना खाली वाकून, नमस्कार करते सर्वांना खाली वाकून, रावांचे नाव घेते सत्यदेवाचा मान राखून. सत्यनारायणच्या कोपाने बुडाली नौका, सत्यनारायणाच्या कोपाने बुडाली नौका, रावांचे नाव घेते सर्व ध्यान देऊन ऐका. सासू आहे प्रेमळ सासरा आहे हौशी, सासू आहे प्रेमळ सासरा आहे हौशी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. नाव घेते मी सर्वांचा मान राखून, नाव घेते मी सर्वांचा मान राखून, पूजा करते सत्यदेवाची सर्वांचा मान राखून. पूजेसाठी आणली खोबरे आणि खारीक, पूजेसाठी आणली खोबरे आणि खारीक, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण पूजेची तारीख. पूजा केली देवीची करून नवस, पूजा केली देवीची करून नवस, रावांचे नाव घेते आज आहे सत्यनारायण पूजेचा दिवस. सत्यनारायणाची केली पूजा घेतला भक्तीने प्रसाद, सत्यनारायणाची केली पूजा घेतला भक्तीने प्रसाद, रावांसाठी मागितला आशीर्वाद. बंधन लग्नाचे सात जन्माच्या गाठी, बंधन लग्नाचे सात जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते सत्यनारायण पूजेसाठी. मित्रांनो, तुम्हाला सत्यनारायण पूजनाचे उखाणे कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.